पीडित तरुणी मुंबईतील वांद्रे इथं राहते आणि तो व्यावसायिक पातळीवर फ्रेंच भाषा ती शिकवते. गेल्या काही आठवड्यात खारमधील एका मैत्रिणीकडे ती भेटायला गेली होती. रात्री अंदाजे 12:30 वाजता ती पायीच घरी परतण्यासाठी निघाली. रस्त्यावर फार कमी गर्दी असताना एका स्कूटीवरून आलेल्या तरुणानं तिचा पाठलाग सुरू केल्याचं तिला जाणवलं. थोडंसं पुढे जाताच त्या युवकानं बाईक आडवी लावली आणि अचानक तिच्या छातीला चापट मारल्यासारखा अयोग्य स्पर्श करून पलायन केला. घाबरलेली तरुणी मदतीसाठी हाका मारण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यावेळी रस्त्यावर कुणी नव्हतं. त्यामुळे आरोपी स्कूटीवर बसताच क्षणार्धात पसार झाला. घटना घडल्यानंतर काही क्षणातच तरुणी खार पोलीस ठाण्यात पोहोचली आणि संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ विनयभंगाचा गुन्हा नोंदवत चौकशीची चक्र सुरू केली. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरामधून मिळालेल्या व्हिडिओची छाननी करत असताना एका कॅमेऱ्यात स्कूटी आणि आरोपी दोघांचे स्पष्ट दृश्य मिळालं. फुटेज झूम करून त्यावरील नंबर प्लेट वाचण्यात आली. त्या नंबरवरून वाहनधारकांचा शोध घेण्यात आला आणि त्यातून सुनील वाघेचं नाव समोर आलं. त्यानंतर त्याच्या हालचालीचा माग काढत अखेर धारावी परिसरातून त्याला पकडण्यात आले. अटक झाल्यानंतर सुनील वाघेलाची प्राथमिक चौकशी झाली आणि नंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे.